maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
शहरात उत्साहात गणेशोत्सव साजरा होत आहे. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आता तयारी सुरू झाली आहे. आसवानी बंधू यांनी पर्यावरणपूरक विसर्जनासाठी हौद बांधला आहे. गेली 7 वर्षांपासून या ठिकाणी विसर्जनाची सुविधा करण्यात आली आहे. नदीतील पाण्यात विसर्जन न करता कृत्रिम हौदांमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. अशातच आसवानी बंधू यांनी जवळपास 200 फूट लांब, 35 फूट रुंद, 12 फूट खोल असा कृत्रिम हौद तयार केला आहे.
नमस्कार, आपण आज आहोत पिंपरी गावामध्ये आणि आपण बघितलं तर आसवानी बंधू यांच्यातर्फे गेली 7 वर्षापासून कृत्रिम हौदाचं जे आहे ते केलं जातं आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी जवळपास 200 फूट लांब जो आहे तो हौद तयार केला गेलेला आहे. त्याचबरोबर असा जर बघितलं तर आपण 35 फूट रुंद असा हा हौद आपण बघतोय आणि त्याचबरोबर याची जर खोली जर आपण बघितली तर तब्बल 12 फूट याची खोली आहे आणि गेली 7 वर्षापासून हे आसवानी बंधू हे हौद बनवतात. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही गेली 7 वर्षापासून जे आहे कृत्रिम हौद तयार करतात, यावर्षी तुम्ही मोठा हौद गेल्या वर्षापेक्षा मोठा दिसतोय आणि कसा प्रतिसाद याद्वारे आपल्याला पाहायला मिळतोय?
जे लोक होते आणि जे भावनिक येतात, ते लहान लहान मुलं येतात, ते रडतात जेव्हा गणपती बाप्पाचा विसर्जन होतो ते परत त्यांना बरं वाटतं. जेव्हा फ्लॉवर पॉट्स असतात की फ्लॉवर आपण ते पाकळी असते ते आपण वरती टाकतो आणि जेव्हा ते करतात तर त्यांना लई आनंद वाटतो की आपण स्वच्छ आणि सुंदर जागाला आपल्याला गणपती बाबा जातो आहे, त्यामुळं त्यांना लई आनंद वाटतो आणि आम्हाला पण समाधान वाटतो की त्यांना लई आनंद भेटलेला आहे.
एकंदरीत ज्यावेळेस आपण मागच्या वर्षी आपण बघितलं तर मोठा प्रतिसाद तुमच्या हौदाला होता आणि अनेक बाप्पाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या आलेल्या होत्या, तर त्या मूर्त्याचं जे आपण ते केमिकल टाकतो त्याचं कालावधी किती असतो आणि त्याचं काय केलं जातं?
ते कालावधी सांगितलं तर ते 45 ते 60 दिवस लागतात त्यांना. ते कालावधीमध्ये आपण जे त्याचं केल असतं त्याच्यामध्ये आपण फ्लॉवर पॉट्स बनवतात आणि जे पुढच्या वर्षी या वर्षी जे लोक येणार आणि जे भावनिक येणार त्याच्या आपण गिफ्ट करतो आणि जे वेगळे वेगळे संस्था असती स्कूल शाळा वगैरे त्यांना आपण गिफ्ट देतो आहे.
एकंदरीत आपण बघतोय की या ठिकाणी जे ज्यांना चांगलं पोहता येते ते असे लोक ठेवले जात आहेत. तुम्ही या ठिकाणी तुम्ही सगळं काही सांभाळता, कसं तुम्हाला नागरिकाकडून प्रतिसाद भेटतोय?
रिस्पॉन्स काफ़ी अच्छा है, अवेयरनेस बढ़ रहा है सब में एंड जो लोग यहाँ पे असिस्ट कर रहे हैं उनको विसर्जन करवाने में काफ़ी प्रोफेशनल्स है एंड यहाँ पे सबकी सेफ्टी ऑन प्रायोरिटी बेसिस पे हम लोग लेते हैं.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे दोन हौद बनवलेले आहेत. या ठिकाणी आपण बघितलं तर हा रुंदीला जास्त आणि खोलीला 12 फूट आहे, तर पुढचा एक हौद आहे की तो 16 फुटाचा हौद आहे. त्याच्यामध्ये मोठ्या गणेश मंडळाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या त्या हौदामध्ये विसर्जन केल्या जाणार असल्याचं येथील आसवानी बंधू यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते. maharashtra18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.